लहान मुलांचं आवडतं ड्रिंक कोणतं तर ते म्हणजे मॅंगो फ्रुटी. मार्केटमध्ये मॅंगो फ्रुटी आणायला गेलो तर जवळपास 100 रुपयाच्या आसपास आपल्याला 1 लिटरची बॉटल मिळते. पण आज मी फक्त 2 आंब्यांपासून 10 ग्लास मॅंगो फ्रुटी घरच्या घरी तयार केलेली आहे. अगदी कुठल्याही प्रकारचा कलर किंवा फूड प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरगुती साहित्यात ही मॅंगो फ्रुटी अगदी मार्केटसारखी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मॅंगो फ्रुटी बनवण्याकरता मी 2 आंबे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक पिकलेला आंबा घेतला आहे आणि एक कच्चा आंबा घेतलेला आहे. आता हा पिकलेला आंबा कट करून त्यामधला गर मी व्यवस्थितपणे काढून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आंब्याचा गर मी छानपैकी काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने कच्च्या कैरीचे सुद्धा आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत आणि तिला छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कच्च्या कैरीचे मी व्यवस्थितपणे सालं काढून घेतलेले आहेत. आता हिला छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे दोन्हीही आंबे आपण व्यवस्थितपणे कट करून घेतलेले आहेत. आता हे कट केलेले आंब्याचे पीसेस आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 कप पाणी घालून या आंब्याच्या फोडी आपल्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत उकळून घ्यायच्या आहेत. 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आंब्याच्या फोडी अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी शिजलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि या आंब्याच्या फोडी पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता हा थंड झालेला आंब्याचा गर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालून मिश्रण अगदी व्यवस्थितपणे दळून घ्यायचं आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये मी 1 लिटर अगदी थंडगार पाणी घालणार आहे. पाणी आणि पेस्ट आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि तयार झालेलं मिश्रण आपल्याला चाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण चाळणीने गाळल्यामुळे अगदी मार्केटसारखं टेक्स्चर यायला मदत होते. तर या ठिकाणी फक्त 2 आंब्यांपासून अगदी 10 ग्लास मॅंगो फ्रुटी घरच्या घरी आपण तयार केलेली आहे आणि तेही अगदी कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मँगो फ्रुटीची रेसिपी घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.